सरकारनं GR मागे घ्यावा असं छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे. GR मागे न घेतल्यास अराजकता माजेल असा देखील इशारा छगन भुजबळांनी सरकारला दिलेला आहे. GR मधला संभ्रम दूर करा किंवा तो रद्द करा अशी देखील मागणी भुजबळांनी केली आहे. सरकारच्या GR मुळे ओबीसींचं नुकसान होतंय. सरकारच्या मराठा आरक्षणाच्या GR मुळे ओबीसींचं नुकसान होणार आहे. त्यामुळे सरकारनं काढलेला GR तत्काळ मागे घ्यावा अन्यथा अराजकता माजेल असा गंभीर इशाराच छगन भुजबळांनी सरकारला दिलाय. कुळ या शब्दावरून संभ्रम निर्माण होतोय, त्यामुळे GR मधला संभ्रम दूर करावा अन्यथा GR रद्द करावा अशी मागणी भुजबळांनी केली आहे. सरकारच्या GR मुळे ओबीसींचं नुकसान होणार असल्याचं तज्ज्ञांचं मत असल्याचं भुजबळांनी सांगितलंय.
केवळ शपथपत्राच्या आधारे जातीचा निर्णय घेणे हे भारतात कुठेही मान्य नाही. आरक्षणासारख्या संवैधानिक विषयावर अशा प्रक्रियेचा अवलंब करणे धोकादायक आहे. आणि म्हणून त्या सगळ्याचा विचार करून 2/9/25चा निर्णय जो आहे त्याच्यातली संदिग्धता दूर करावी किंवा मागे घ्यावा, अन्यथा राज्यामध्ये तणाव आणि अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. हे पत्र आम्ही काल त्यांना दिलेलं आहे. मी मुख्यमंत्री फडणवीस यांचा आदर करतो. त्यांचा हेतू चांगला असेल, त्यांचा अभ्यासही जास्त आहे, परंतु ज्या पद्धतीनं त्याचं ड्राफ्टिंग वगैरे झालेलं आहे याचं अनेक आम्ही माहितगार जे त्यातले विधिज्ञ आहेत, म्हणजे वकील आहेत, त्यांना विचारतो त्यावेळेला त्यांचं हेच म्हणणं आहे की हे फार अडचणीचं होणार आहे.
Zee 24 Taas.